छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनाचे औचित्य साधून सिडको महामंडळाच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर गृहनिर्माण योजनेची संगणकीय सोडत येत्या एकोणीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन ते चारच्या दरम्यान होणार आहे. प्रत्यक्ष कार्यक्रमस्थळासोबतच सोडतीचे थेट प्रक्षेपण वेबकास्टिंगच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यामुळे अर्जदार आपल्या सोयीच्या ठिकाणाहून या सोडतीचे साक्षीदार होऊ शकतात. अर्जदार सदर संकेतस्थळावर त्यांच्या सिडको होम खात्यात लॉग इन करून सोडतीचा निकाल घरबसल्या देखील पाहू शकतात. याशिवाय सोडतीचे थेट प्रक्षेपण तळोजा भूखंड क्रमांक चौदा, सेक्टर सदतीस, खांदेश्वर भूखंड क्रमांक एक, सेक्टर अठ्ठावीस, खांदेश्वर रेल्वे स्टेशन कामोठे खारघर भूखंड क्रमांक त्रेसष्ट अ, सेक्टर पंधरा येथील अनुभव केंद्रावर देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे सव्वीस हजार कुटुंबाचे हक्काचे घराचे स्वप्न साकार होण्याच्या क्षणाचे साक्षीदार होण्याची संधी नागरिकांना सुलभरित्या उपलब्ध होणार आहे.